येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. एक नवीन अपडेट तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत, that is all about I T I instructor two zero two five. पण नेमकं ही जाहिरात काय असणार आहे, ओके, हे चांगल्या प्रकारे तुम्ही समजून घ्या, because काही जाहि म्हणजे या नोटिफिकेशनबद्दल भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट आहे. मला सुद्धा काल आणि आजच्या सकाळपर्यंत भरपूर मेसेजेस विद्यार्थ्यांचे आले की हे नेमकं आहे काय. ओके, तर पूर्ण आणि पूर्ण I T I इन्स्पेक्टरची जी जाहिरात येणार आहे दोन हजार पंचवीसला, civil, mechanical, electrical, I T I fitter वगैरे सगळे, ओके, जवळपास चाळीस संवर्गामध्ये ही जाहिरात असणार आहे. सातशे शहाऐंशी पदं आतापर्यंत सांगितलेले आहे, seven hundred and eighty six. Okay, हे जे पद त्या ठिकाणी असलेले आहे. पण ते नेमकं फॉर्म भरू कोण शकतं, तुम्ही चांगल्या प्रकारे थोडं जाहिरात समजून घेण्याची गरज आहे. एक परिपत्रक या ठिकाणी कालच्या डेटला आलेलं होतं, ज्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे, कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीन्यता विभागाच्या अधिपत्याखाली व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनाअंतर्गत राज्यातील विविध शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये कार्यरत तासिका, ओके, कार्यरत तासिका निदेशकांनी शासकीय सेवेत नियमित करण्याच्या मागणीबाबत मान महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल केलेल्या एक नंबर तसेच विविध प्रशासकीय न्यायाधिकरणात दाखल केलेले अर्ज यांची एकत्रित सुनावणी होऊन महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अंतिम आदेश पारित केले आहेत. सगळं तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगतो, एकदा संपूर्ण तुम्ही बघून घ्या. ओके, आता एवढं काही मी या ठिकाणी वाच वाचत नाही. मी जो एक शब्द हायलाइट केला होता तासिका, ओके बघा, ओके, इथे पण लिहिलं विषयांच्या तासिका घेणाऱ्या निदेशकांची ऑनलाईन पद्धतीने सामायिक परीक्षा सीबीटी वन व व्यावसायिक चाचणी सीबीटी टू घेण्याचे प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने प्रादेशिक विभागीय तात्पुरती यादी सोबतच्या प्रपत्र एक मध्ये प्रसिद्ध करण्यात येत आहे. नेमकं आहे काय तुम्ही आता समजून घ्या. आता काय झालं, दोन हजार बावीस मध्ये I T I इन्स्ट्रक्टरची एक जाहिरात आलेली होती, सगळ्या विद्यार्थ्यांना त्याची कल्पना असेल. ओके, I T I वाला, डिप्लोमावाला, डिग्रीवाला हे तिन्ही विद्यार्थी त्या वेळेस सिव्हिलचे, मेकॅनिकलचे, इलेक्ट्रिकलचे एलिजिबल होते. ओके, आता दोन हजार बावीस मध्ये जाहिरात आली होती, आता कुठे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग लेटर वगैरे भेटलेले आहे. जवळपास सीबीटी वन आणि सीबीटी टू कंडक्ट करण्यासाठी दोन ते तीन वर्षाचा कालावधी त्यावेळेस लागलेला होता, बरोबर आहे. आता विद्यार्थ्यांचे मात्र जॉईनिंग वगैरे त्या ठिकाणी झालेले आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे जॉईनिंग झालेले आहे ते आता त्या ठिकाणी परमनंट झालेले आहे. काय झाले ते परमनंट आहे. बट आता I T I instructor म्हणजे काय रे, एक लेक्चरर.
ओके, तुम्ही बघितलं असेल ना I T आयच्या गव्हर्नमेंट I T I कॉलेजमध्ये जे लेक्चरर लोक वगैरे असतात त्याबद्दल ही सगळी जाहिरात असते, त्याला इन्स्ट्रक्टर म्हणतात. तुम्हाला शिकवावं लागते त्या ठिकाणी. त्यांचीच पदभरती दोन हजार बावीस मध्ये बावीसच्या जाहिरातीमध्ये झालेली होती. बट आता जसं तुम्ही बघता इंजिनिअरिंगच्या कॉलेजवरती, डिप्लोमाच्या कॉलेजवरती काही लोक क्लॉक आर बेसिसवरती असतात. ओके, ज्याला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती म्हणतो आपण. ओके, तासिकानुसार एका तासाचे, ओके, तासानुसार त्यांना चार्ज म्हणजे पैसे दिल्या वगैरे जातो. सगळ्या विद्यार्थ्यांना जी कल्पना आहे. मग आता काय म्हटलंय, <coughs> मागील पाच वर्षामध्ये म्हटलंय निदेशापैकी मागील किमान किमान पाच वर्षाआधी म्हणजे पाच वर्षापर्यंत जे कोणते लोक I T आयच्या कॉलेजवरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काय होते रे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती होते, म्हणजे जे परमनंट नाही, जे परमनंट नाही, मागील पाच वर्षामध्ये जे लोक किंवा जे इन्स्ट्रक्टर, जे लेक्चरर I T आयच्या कॉलेजवरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती होते, आता त्यांना परमनंट करण्यासाठी, ओके, आता ज्या त्यांना म्हणजे जे लोक कॉन्ट्रॅक्टवरती आहेत त्यांना परमनंट करण्यासाठी ही जाहिरात आहे. या ठिकाणी नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकणार नाही. जे ऑलरेडी पाच वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्या ठिकाणी काम करत आहे त्यांना परमनंट करण्यासाठी हे एक ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. आणि ते लगेच परमनंट होणार आहे का, म्हणजे झाले बा आता त्यांना पाच वर्ष त्या ठिकाणी झाले किंवा दोन वर्षापासून जिथे आहे कोणी, किंवा कोणी तीन वर्षापासून आहे, कोणी एका वर्षापासून तिथे काम करताय, तर त्यांना डायरेक्टली परमनंट करणार आहे का, तर नाही. तर त्यासाठी सीबीटी वन आणि सीबीटी टू ह्या पेपर कंडक्ट केल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी ते पेपर क्वालिफाय करणार तेच त्या ठिकाणी परमनंट होऊन जाणार. लक्षात घ्यायचं आहे. ओके, नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकणार नाही, तेच विद्यार्थी. मग आता अजून पुढे काय म्हटलंय तुम्ही लक्षात घ्या. आता पुढे त्यांनी एक या ठिकाणी हे सांगितलंय की त्यांनी टोटल आता जागा पण सांगितल्या आहे, विभागानुसार या ठिकाणी संपूर्ण जागा देखील त्यांनी टाकलेल्या आहे. ओके, टोटल जागा किती आहे, तर टोटल जागा आहे सातशे शहाऐंशी. म्हणजे जागा म्हणजे काय, आता जे आता त्यांच्याचकडे डाटा आहे कोण कोण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहे बा. फॉर एक्झाम्पल मुंबई विभागामध्ये कोण मागील पाच वर्षापासून किंवा म्हणजे मागच्या लास्ट इयर म्हणजे दोन हजार पंचवीस आता वर्ष सुरू आहे ना, तर दोन हजार पंचवीस आणि दोन हजार वीस या कालावधीत जे कोणते विद्यार्थी किंवा जे कोणते लोक त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लागले असेल, एखादा लागला असेल दोन हजार बावीस मध्ये, तर तो सुद्धा त्या ठिकाणी कन्सिडर केला जाणार, बरोबर आहे. तर या पाच वर्षामध्ये जे जे लोक तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहे, जसं की त्यांनी सांगितलं मुंबई विभागामध्ये एकशे तेरा आहे बा, ओके, पुणे विभागामध्ये एकशे एकोणपन्नास आहे बा, तर टोटल अशा सातशे शहाऐंशी, ओके, म्हणजे सातशे शहाऐंशी पदांची जाहिरात असणार आहे. त्यांना पेपर द्यायचा आहे. आता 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 फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी यातला राहिला जो त्याची जॉईनिंग आहे फॉर एक्झाम्पल दोन हजार बावीस मध्ये, कधी जॉईनिंग आहे, दोन हजार बावीस मध्ये त्याचं जॉईनिंग आहे, पण त्याचं नाव मे बी आता लिस्ट काढली आहे, पूर्ण नावासोबत लिस्ट निघालेली आहे, आणि त्या विद्यार्थ्याला जर त्या लिस्टमध्ये त्याचं नाव दिसलं नाही की दोन हजार बावीस मध्ये मी तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लागलेलो होतो त्या ठिकाणी आणि तरी माझ्या लिस्टमध्ये नाव नाही, तर त्यांनी सांगितलं पण आहे, डेट पण दिलेलं आहे. बघा डेट किती रॅपिड दिलेलं आहे, रॅपिड डेट दिलं आहे, कधीपर्यंत सांगायचं आहे रे, तरी सदर यादीबाबत कोणतेही आक्षेप असल्यास संबंधित तासिका निदेशकांनी आवश्यक त्या सर्व पुरावे कागदपत्रांसह आपले आक्षेप दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस नऊ सप्टेंबर पर्यंतच, म्हणजे काल आठ तारखेचं अपडेट होतं, नऊ तारखेला म्हणजे कालपर्यंतच जवळपास चोवीस तासात फॉर एक्झाम्पल एखाद्या निदेशकांचं एखाद्या लेक्चररचं त्या लिस्टमध्ये नाव नाव नसेल ना तर त्यांना चोवीस तासातच त्या ठिकाणी योग्य ते कागदपत्र घेऊन त्यांना विभागाला सबमिट करायचे होते, बरोबर आहे. हा, म्हणजे ज्यांचं नाव आलं नसेल त्यांना वाटतं की माझं नाव याच्यात यायला पाहिजे होतं बा, तरी नाव दिसलं नसेल तर तुम्हाला चोवीस तासांचा कालावधी फक्त या ठिकाणी दिलेला होता. आणि पुढील चोवीस तासात ओके दहा सप्टेंबर पर्यंत म्हणजे आजपर्यंत हे संपूर्ण लिस्ट फायनल सुद्धा होऊन जाणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे होऊ शकते आता सातशे शहाऐंशी जे टोटल त्यांनी सांगितलं ना याच्यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. मग आता संपूर्ण जर विद्यार्थी त्या ठिकाणी घेतलेले असेल दोन पाच वर्षातले, मागील पाच वर्षातले, तर संपूर्ण विद्यार्थ्यांना परमनंट करणारच आहे. मग सीबीटी वन आणि सीबीटी टू कशासाठी घेणार आहेत? तर होऊ शकते की सीबीटी वन सीबीटी टू घेऊन जर सातशे शहाऐंशी पद टोटल आहे आणि सातशे शहाऐंशी जर उमेदवार आहे, सीबीटी वन सीबीटी टू घेण्याचा गरज काय? ओके, हा एक प्रश्न आहे. मग आता फॉर एक्झाम्पल होऊ शकते की सीबीटी वन सीबीटी टू घेऊन यातले काहीच विद्यार्थी परमनंट करण्यात येतील. आता डिटेलमध्ये काय ते नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला माहिती पडेल. पण एक चांगली ऑपॉर्च्युनिटी जे विद्यार्थी I T I मध्ये ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करत आहे, ओके, त्यांना परमनंट करण्यासाठी एक सगळ्यात बेस्ट ऑपॉर्च्युनिटी त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आलेली आहे. तेच विद्यार्थी तुम्हीच ते फॉर्म भरू शकणार आहे आणि तुम्हाला तो सीबीटी वन आणि सीबीटी टू द्यायचा आहे. सीबीटी वन मध्ये काय असणार आहे तर मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्लिशचे पंधरा प्रश्न, जनरल इंटेलिजन्सचे पंधरा प्रश्न आणि जनरल नॉलेजचे पंधरा पंधरा प्रश्न, असे टोटल तुमचे साठ प्रश्न असणार आहे. एक प्र-, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला, एकशे वीस तासांचा, सॉरी एकशे वीस मार्कांचा तुमचा संपूर्ण पेपर एका तासात तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. एक तास एकशे वीस मार्क, साठ क्वेश्चन, पंधरा पंधरा हे तुम्हाला या ठिकाणी राहणार आहेत. सिलेबस तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, जो तुमचा भूमी अभिलेखचा सिलेबस आहे ना तोच या ठिकाणी तुमचा संपूर्ण सिलेबस दिलेला आहे. Passage, okay, grammar, current affair, okay, reasoning मध्ये सिम्पल रिझनिंग, ॲप्टिट्यूड यामध्ये राहणार नाही. तसा डिटेल सिलेबस तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी I T I instructor म्हणून सध्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करत आहे आणि त्यांना परमनंट व्हायचं आहे, तर त्यासाठी आपण I T I instructor recruitment batch <coughs> already आपण लॉन्च केलेली आहे. ऍडमिशन त्याचं सुरू झालेलं आहे. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण सीबीटी वन ची बॅच मिळणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना सीबीटी वन ची बॅच परचेस करायची आहे, जे ऑलरेडी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहे, तुम्हाला परत त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. मराठी, इंग्लिश, रिझनिंग आणि जी एस जी के चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, मिस करू नका. ज्याही विद्यार्थ्यांना ही बॅच परचेस करायची आहे, नाईन नाईन्टी नाईन मध्ये फक्त ही बॅच आहे, त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या संपूर्ण सीबीटी वनच्या बॅचमध्ये मराठी, इंग्लिश, जनरल इंटेलिजन्स आणि जनरल नॉलेज हा संपूर्ण सेक्शन यामध्ये कव्हर केला जाणार आहे. तर तसंच ज्या विद्यार्थ्यांना अंतिमशत्र बॅच जॉईन करायची आहे, W R D, W C D, P M C आणि सगळ्या महानगरपालिका ज्या दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्या जाहिराती येणार आहेत त्यासाठी एकमेव बॅच, ज्या त्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचं पूर्ण फाउंडेशन, फाउंडेशन कोर्स, त्यानंतर नॉन टेक्निकलमध्ये मराठी इंग्लिश सगळा सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार. बॅचची फीज आहे सिक्स्टीन थाउजंड, सोळा हजार रुपये बॅचची फीज आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे डिस्काउंट घ्यायचा. आज जे विद्यार्थी ऍडमिशन करणार त्यांनाच फक्त ही बॅच पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. उद्यानंतर या बॅचची फी सिक्स्टीन थाउजंड, उद्यापासून परत सोळा हजार रुपये या बॅचची फीज होणार आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना ऑफर ग्रॅब करायचं त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करायचे आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे यामध्ये सुद्धा जवळपास सातशे प्लस जागा येणार आहे पुढील एका महिन्यामध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये या बॅचची सुद्धा फी आहे, त्यांनी सुद्धा same number nine one five six nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही त्या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. Okay, so that is all about I T I Instructor two zero two five. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.